महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रती अवमानकारक लिखाण करणाऱ्या व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी अहिल्यानगरमधील समस्त मुस्लिम समाजाने पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनातून केली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक लिखाण करणाऱ्या व्यक्तीचा समस्त मुस्लिम समाजाने तीव्र निषेध केलाय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलं, त्यामुळे भारतातील सर्व जाती धर्माचे नागरिक सुरक्षित आहे. तसेच त्यांना त्यांचे मूलभूत अधिकार दिले म्हणून त्यांचे या देशावर मोठे उपकार आहे. हे कोणत्याही समाजाचे नागरिक विसरू शकत नाही. अहिल्यानगर शहरातील माईवाडा इम्पिरियल चौक या ठिकाणी फरीद सुलेमान खान नामक आरोपीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक लिखाण करून कागद तेथे फेकले. हा निंदनीय प्रकार आहे. याचा तपास होऊन आरोपी अटक झाला, परंतु दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सातत्यानं नगर शहरात आणि जिल्ह्यात का घडत आहे, यामागचा उद्देश स्पष्ट व्हावा. तसेच असे प्रकार कोणाच्या सांगण्यावरून होत आहेत, या घटनेचा म्होरक्या शोधून काढावा, अशी मागणी समस्त मुस्लिम समाजानं केली आहे. तर असं कृत्य करणाऱ्या विकृत मानसिकतेच्या आरोपीचा आणि मुस्लिम समाजाचा काही एक संबंध नाही. मुस्लिम समाज अशा मानसिकतेचा कदापि समर्थन करणार नाही. त्याने जे कृत्य केलं ते माफीच्या लायक नाहीये. त्यामुळे संबंधित आरोपीला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशी मुस्लिम समाजाने पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनातून मागणी केली आहे. यावेळी मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, news today 24, Ahilyanagar.